अय गणप्या,
अरे
थांब र, गावात चाललाय का?
हा का रे?
एक काम होतं, करतो का रे?
काय?
अरे ते काय झालं, मी गावात निघालो पण गाडी झाली पंक्चर. आलोय पोरा सायकल घेऊन, त्याला जायची शाळेत.
हा.
ते फोटो द्यायचा होता बायकोचा गावात एक शेतूत, तेवढं देतो का?
मग आता मी देऊ वय? यार, आता कसं आहे, मला लय काम आहे बरं का, पण तुझ्यासाठी करतो मी.
देखील का? अरे काय होईल ते थोडं अर्जंट काम मला पण धर.
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, मला अजिबात वेळ नाही, पण तू म्हणतोय म्हणून करतो मी, कळलं का? उग हा हा, चांगला आहे <laughs> फोटो, चांगला आलाय.
बरं झालं, कर बाबा. आता तू
आला कौतुक करावं का नाही माणसानी?
आपण दुसऱ्या बायकोचा कुठं?
आईला तुम्ही पण ना राव, तुमची काम करा ते करा, वरना आम्हालाच बडबड करा.
बरं जा,
चल जा तुम्ही.
देण करून दे तेवढं. फोन करते गेल्यावर.
हा हा, कुठे ते शेतूकडे द्यायचं ना?
हा, शेतवाल्याकडे.
हा चालतंय.
इथं टाकलाय बाबांनी शर्ट धुवायचा काय काय ना? होय हो,
हा
अहो शर्ट धुवायचाय का हो?
कोणतं? हा धुवून टाक, धुवून टाक तू शर्ट. हे लय दिवस झाले ते शर्टाला बरं का. ते शर्ट आहे ना चांगलं धू आणि आहे ना इस्त्री बिस्त्री करून टाक बरं का. बाहेर जायला कसं चांगलं पडतंय आपल्याला.
अजून
अजून काय, अजून जरा चकाचक गेलं म्हणजे चार चौघात नाव निघतंय, नाही तर माणसं म्हणतात आईला गबाळच दिसतंय.
नाही, शर्ट तर चांगला धुणारच आहे मी, पण तुम्हाला पण चांगला धुणार आहे.
<laughs> आईला आता मी काय बारीक बारीक होय, आंघोळ घालाय मला.
तेच म्हणलं तुम्ही बारीक बाळ नाही.
मग
मी काय बोलते, काय चाललंय तुमचं?
अरे जरा काम काम धंदे बघायला लागतात फोनवर.
नाही मला कळतंय ना, आजकाल तुमचे लयच काम धंदे मोठे मोठे चाललेत ते. हा
आईला म्हणजे तुझ्यापर्यंत आलो होय.
मग माझ्यापर्यंत नाही ना तर मग कुणापर्यंत जाणार?
हा, मग कस काय आपलं कामच अशी असतात आपली, म्हणजे काय
हा, दिवा लावण्यासारखे काम आहे तुमचे नाही का?
गावातली म्हातारी कोतारी बायका पोरं सगळी नाव काढतात माझं.
हा, कसा काय नाव घालवतोय म्हणून.
ऐक हे बघ, सकाळ सकाळ वाकड्यात काही बोलू नको बरं का.
मी वाकड्यात नाही बोलत, जे आहे ते बोलते. हा,
तुला झालंय का बाबा सकाळ सकाळ माणसं चहा बी नाश्ता पाणी घेऊन येतात, तू सकाळ सकाळ शिव्या घालते मला.
ते चांगल्या माणसासाठी असतं, तुमच्यासारखे उद्योगधंदे करणाऱ्या माणसाला चहा पाणी दिल्यावर कसं व्हायचं?
काय बाबा काय झालंय का तुला सकाळ सकाळ?
काय झालंय म्हणजे? करायचं सरायचं सगळं स्वतःनी स्वतः, आणि दुसऱ्याला विचारायचं काय झालंय. मला सांगा तुम्हाला नेमकं काय झालंय?
हे बघ, स्पष्ट बोल बर का, तू काय बोलते मला ते काहीच कळना. सकाळ सकाळी एक तर वाक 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 करती.
येड नाही लागलं मला वक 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 करायला, कळलं का?
का गोळ्या बिळ्या संपल्या काय तुझ्या?
हा ना, तुम्ही लय आणून देऊन दमता गोळ्या मला.
तुला माहेरी बिहेरी जायचंय का? तू माहेरी जायचं असल्या अशी नाटकं करती.
तुम्हाला तर मग लय बरं आहे, मला माहेरी पाठवायचं आणि इकडे पाठीमागं गुण उधळायचे नाही का? तुम्हाला तेवढंच असन, कधी जातीन कधी मी रिकामा होतो म्हणून.
ए अरे काही नको बोलू बाबा, गावात आबरू आहे मला.
हा लय आबरूचे तुम्ही, कळालं किती आबरू आहे आणि किती नाही ते.
काय
काय आहे म्हणजे तुम्ही सांगा ना मला काय आहे ते.
काय झालंय काय?
हे काय आहे ना हे ते तुम्ही मला सांगा, कुणाचा फोटो आहे तुमच्या खिशामध्ये? हा हा
हे होय. अरे ते फोटो आणि हे खिशात होता होय.
मग कुणाच्या होता?
अगं मी कधीपासून शोधतोय फोटो, कुठे गेला कुठे गेला. बरं झालं तू दिला बरं का, लय महत्वाचा फोटो या मला आहे ना.
हा कळलं मला ते किती महत्वाचा आहे. जाळपेटच करीन त्या फोटोचा. कुणाचा
जाऊ बिऊ नको, महत्वाचा फोटो येतोय लागतोय मला.
एवढा काय महत्वाचा फोटो आहे? नुसतं त्याला हात लावला की तुम्हाला लगेच लय झिनकारा आला मोठा.
हा मग ते कामच तेवढं महत्वाचं आहे माझं.
हा काम लय महत्वाचं, तुमचं महत्वाचं कामच काढते बरोबर. बघ खिशांमध्ये बायांचे फोटो ठेवून फिरतात काय?
हो हो हो. ए अरे काही काय म्हणते तू बायांचा फोटो आता कशाला ठेवलाय माहितीये का तुला?
आ मला काय माहिती नाही, मला तुमचं काय ऐकायचं पण नाही. कळालं का कशाला ठेवलाय म्हणजे? हा इथं मी माझ्या हाताने काढलाय स्वतःच्या, काही नाही बोलत मी.
अगं खिशात फोटो बाईचा ठेवला म्हणून काय झालं तुला एवढं?
काय ठेवलं म्हणजे कधीपर्यंत आतापर्यंत माझा फोटो ठेवला का तुम्ही खिशात? हा दुसऱ्या नाही, दुसऱ्यांच्या बायकांचे फोटो तुम्ही खिशामध्ये ठेवून फिरता?
तू काय, अगं तू एवढी समोर असताना तुझ्या फोटोची काय गरज आहे मला?
हा कळालं ना मला. माझा कशाला ठेवू जा, तुम्हाला दुसऱ्यांच्या बायांचे दिसतात ना फोटो ठेवायला.
हे बघ, तू आहे ना डोक्यात काही घालून देऊ नको बरं का.
मला ते सोडा आणि मला तुम्ही सांगा हे नेमका मॅटर काय काय आहे, लवकर सांगा. तुमच्या खिशामध्ये कस काय हा फोटो?
अगं माझ्या खिशामध्ये म्हणजे ते फोटो मला त्यानेच दिलता. ती तिने म्हणजे ती त्या
अयो बाबाला लाज सुद्धा वाटत नाही म्हणायला. खुशाल दुसऱ्या बाईने फोटो दिला, कस काय दिला तिने? काय संबंध तिचा फोटो तुम्हाला द्यायचा? काय तुम्ही का बस आता कशी काय दातखिळी बसली तुमची? हा म्हणले खुशाल, आणि खुशाल म्हणतात त्या बाईने माझ्या हातात फोटो दिला ठेवायला. अहो तुम्हाला लाज लज्जा वाटली पाहिजे. तुम्हाला असं काय वाटतं का नाही असलं थोबड घेऊन मला सांगायला अजून तरी? अरे काय तोंड वाचतोय, तोंड वाश या नाकामध्ये माशी बिशी जाईन बघ. अरे तुला काय हाय का अक्कल? बायको सोडली अशी घरामध्ये दुसऱ्या बाईंचे फोटो घेऊन फिरतो. हा थोबड तोंड्या, हा हाय का तुझ्या थोबडात काहीतरी? कश काय ती बाईने तुला फोटो दिला ठेवायला काय माहिती? बाबाने माझ्या संसाराचं वाटोळ केलं, आग लागली माझ्या घराला. ए टकल्या,
अगं आबा आबा बाबा नको करू, ते आबा आला बघ खालचा बघायला लागला इकडे.
हा येऊ दे त्या आबाला बी कळू द्या. आबा ऐका, आबा या माणसाचे कारस्थान ऐका. लग्नाला एवढी बायको असताना दुसऱ्या बायांचे फोटो घेऊन फिरवतो खिशामध्ये, त्याला म्हणता का लय साजूक आहे. अहो कशाचा साजूक ह्यो? हा नुसता आपल्या गाठीचा ह्यो माणूस.
अगं गपकी ऐकून तर गेला.
काय ऐकून घेऊ मी?
अगं झालंय काय माहितीये का तुला? कशाचा फोटो आहे माहितीये का तुला?
मला माहिती, मला ऐकायचं बी नाही. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलाय आणि हाताने काढला तुमच्या खिशातून फोटो.
काय आता असलं तोंड करता माझ्या पुढं? हा? करून सरून सगळं बसायचं आणि परत लय मग खाली मुंडी पातळ धुंडी आहे तुमची, मला माहितीये. हा, किती आता बारीक तोंड करून बसता का? आता चोरी सापडली ना तुमची. आणि जर नसतं काय तर किती बोलले असते मला, टळ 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 निसतं, तुमची जीभ गप बसली नसती बोलताना. हा बोला की आता, बोला की. हा काय झालं?
अगं पण मी काय म्हणतोय,
काय म्हणता तुम्ही? काय म्हणूच नका मला, तुमचं काय ऐकायचं पण नाही, कळलं का? मला लागलेले मोठे सांगायला, तुमचं काय ऐकू? अहो माणूस जर नीटनेटका असेल ना तर त्याचं माणूस ऐकत आहे, तुमचं काय ऐकायचंय? तुम्हीच ऐका सांगण्याच्या शुद्धीमध्ये राहिलेले, सांगायला लागले मला वर थोबाड करून, तर गप बसा, काय बोलायचं नाही. हा ही काय ती मला सांगा पण आधी.
अगं मी
अगं बिग काय नाही तसलं मला सांगूच नका. आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही माझं ऐका, मला आणि तुमच्यापाशी राहायचंच नाही, मला उद्याच्या उद्या सोडचिठ्ठी पाहिजे, कळलं का?
हा? येडी झाली काय तो सोडचिट्टी पाहिजे?
म्हणजे येडी नाही झाली का रे? मी लय शहाणी म्हणूनच म्हणते मला सोडचिठ्ठी पाहिजे, कळलं का?
अरे पण झालंय काय?
ए बाबा, अरे तो फोटोनी काय उद्योग केलाय बघ.
मी तेच विचारायला आलतो तुला, तू फोटो नाही का दिला? शेतातून फोन आलता मला.
ह्या काय घेऊन बसली फोटो, काय देतो फोटो?
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे?
इकडे दे फोटो माझ्या बायकोचा, ह्याच्याकडे दिलता, याला म्हणलो शेतूत दी, तू यामुळे सगळी काम अधुरी राहतात.
अरे काय सांगायचं तुला, तू दिला फोटो मी खिशात ठेवला होता आणि शर्ट इथं काढून जरा वेळ म्हणलं आपलं मोबाईल चार्जिंग होईपर्यंत बसावं आणि निघून जावं तिकडं.
अरे पण मला सांगायचं ना घरी जाणार आहे तू, मग मीच नसता का दिला.
अरे पण उद्योग काय झाला पुढे ऐकून तर घे. शर्ट ठेवला होता इथं मी, हिने आला शर्ट घेतला धुवायला आणि ते फोटो बघितला का, ती म्हणते हवा इथं फोटो तुमच्या खिशात कसा काय?
हा सांगायचं ना का मग मला नाही जायचं म्हणून, ते शेतवाला गेला आता.
अरे सांगायचं काय, हिने बोलून दिलंय का, फार घटस्फोटापर्यंत गेलंय. माझ्या अख्ख्या गावात आबरू काढली हिने. माणसं गोळा झालती बघायला फार. अरे लोकांना वाटलं
का वहिनी?
अहो तसं नाही, माझा त्यांच्यावर लय विश्वास आहे, पण आता असा फोटो दिसल्यावरती थोडाफार गैरसमज होतोच ना, हाय का नाही हो? मी असं कधी बोलते का तुम्हाला?
हा वाहन काढून हान माझंच तोंड. अरे बाई बोलायची थांबा ना, बॅ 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 बकरावानी वरडती कवच झालं. अरे तिला मी सांगतोय फोटो ऐकून घे एवढं म्हणलं तरी बाई शिव्या घालायची डायरेक्ट मला. हाणायचा बाकी ठेवला होता, बरं झालं तू आला.
काय वहिनी?
तसं नाही हो, पण असं मला काय माहिती आता ते तुमच्या त्यांनी सांगितलं पण नाही मला. तुम्ही म्हणले का असं असं आहे म्हणून सांगितलं का तुम्ही?
हा अगं तोंडात थुकायची बाकी राहिली होती ना माझ्या, काय सांगते तुला.
बरं ती जाऊ दे मरू द्या, मी जातो, मला द्यायचं शेतूत गावात फोटो.
हा आणि परत बाईक आहे बाबाचा बी फोटो माझ्या खिशात देऊ नको बाबा, जा तू.
जाऊ दे जा.
हा
मी जाते, हे शर्ट धुवायचंय ना.
दे शर्ट जाते.